साखर कारखान्याचा चाळीसावा गळीत हंगामाचा शुभारंभ ज्यांच्या ते या ठिकाणी संपन्न झाला ते आपल्या शिरूर लोकसभा मतदारसंघाचे खासदार डॉक्टर अमोल कोल्हे आपल्या जुन्नर तालुक्याचे आमदार आपला माणूस शरदादा सोनवणे स्टेजवर उपस्थित असलेले माजी आमदार बाळासाहेब दांगड कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती संजयराव काळे जिल्हा परिषदेच्या सदस्या आशाताई पुचके माऊली शेठ खंडागळे अनेक मान्यवर मंडळी स्टेजवर उपस्थित आहेत मी सगळ्यांचा खरं तर नामोल्लेख करून वेळ घेणार नाही मी खरं तर सगळ्यांचं विघ्नर परिवाराच्या तर्फे सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो कार्यक्रमाला उशीर झालेला आहे त्यामुळं दिलगिरी व्यक्त करतो अधिकचा वेळ आपला घेणार नाही परंतु आपला चाळीस आव्हा गा गळित हंगामाची सुरुवात यानिमित्तानं या ठिकाणी होती आणि सांगायला नक्कीच आनंद होतो आहे की यावर्षीचा गळित हंगाम आपण एक्सपान्शन केल्यानंतरचा यशस्वीरेता या ठिकाणी पार करणार आहोत आणि तो पार पड़, पाडत असताना मागील वर्षी खरं तर मंत्री समितीने आपल्याला पंधरा नोव्हेंबरला कारखाने चालू करण्याची परवानगी दिली आणि साहजिक एक महिना कारखाना आपले लेट चालू झाले कारखाना लेट चालू झाले कारखान्याचं चा एक्सपान्शन आपण करीत होतो पाच हजार टनाचा कारखाना साडेसात हजार टनावर आपल्याला घेऊन जायचा होता आणि ही चाळीस वर्षापूर्वीची असलेली ही यंत्रसामुग्री खरं तर आपल्या विंगनर सहकारी साकाराने ऐंशी टक्के कारखाना हा या ठिकाणी आता नवीन केलेला आहे आणि सगळ्यात महत्त्वाचं का मागचा सीझन चालू असताना खासदार साहेब आमदार साहेब अशा महाराष्ट्रात कुठलीच अशी घटना घडली नाही का कारखान्याचा संजय शेठ कारखान्याचा सीझन चालू आहे आणि कारखान्याचं चा एक्सपान्शन चालू आहे हे असं महाराष्ट्रात कधीच कुठं घडलं नाही ते फक्त आपल्या विघ्नर सहकारी साखर कारखान्यामध्ये घडलं आणि त्याच्यातून खरं तर शेतकऱ्यांचा ऊस तोडण्यासाठी आम्हाला लेट झालं हे तेवढं सत्य आहे शेवटच्या टप्प्यामध्ये सुद्धा कारखाना महाराष्ट्रातला शेवटपर्यंत आपला चालू होता कारण बरेचशा ट्रायल आम्हाला त्या सीझनमध्ये त्या ठिकाणी घ्यायच्या होत्या की ह्या सीझनला त्याच्या कुठल्याही प्रकारच्या अडचणी या आपल्याला झाली नाही पाहिजे म्हणून खरं तर शेवटपर्यंत जे जे नवीन नवीन काम केलं त्याच्या सगळ्या ट्रायल घेतल्या गावानीचं काम असेल मिलचं काम असेल त्या सगळ्या मागच्या वेळेला ट्रायल घेतल्या ह्या ऑफ सीझनमध्ये सर्व बॉइलिंग हाऊसचं काम या निमित्तानं पूर्ण केलेलं आहे नव्याने पुन्हा एकदा आपण नवीन टर्पाईन टाकून चौदा मेगावॉटचा अजून वीज निर्मिती या निमित्तानं करणार आहोत ते पण प्रोसेसमध्ये आप या ठिकाणी आहे हा सीझन जो चालू करायचा आहे त्याच्यासाठीची यंत्रणा सगळी सज्ज केलेली आहे खरं तर आम्ही अठ्ठावीस एकोणतीस तारखेलाच त्याची तयारी केली होती कारखाना चालू करायची चार दिवस अगोदरच मागच्या वेळेला बारामती ॲग्रोनी चार दिवस कारखाना अगोदर चालू केला आणि विधानसभेपर्यंत विधानभवनापर्यंत तो विषय त्या ठिकाणी गाजला म्हणून घाबरत घाबरत का होईना पण म्हटलं दोन दिवस अगोदर आपण चालू करू लवकर लक्षात येणार नाही कोणाच्या परंतु ही कारखानदारीच अशी आहे का रोज उठलं ना का नवीन अडचणी रोज उठलं का नवीन अडचणी आणि ह्या वेळेला सुद्धा लवकर चालू करायचं तर निसर्गाने पावसाने आपल्याला फार मोठा त्रास दिला आज पण सीझन चालू करत असताना रोडच्या कडेचे जेवढे ऊस काढता येतील तेवढी ऊस काढायचा प्रयत्न करतोय लेबर लोक आपले पावसामध्ये त्या ठिकाणी कोपे टाकून आहेत काही लेबर रोडमध्ये आहे काही रोब लोक तिकडं पाऊस चालला म्हणून निघत आहेत हार्वेस्टवाल्यांची यंत्रणा सगळी रेडी आहे आजही पण पाच सहा हजार ऊसाचं हार्वेस्टिंग होईल एवढी यंत्रणा आपल्या कारखान्यावरती सज्ज आहे आणि नक्कीच एक दोन तीन दिवसामध्ये आपण आठ हजारच्या प्लस आपल्या कारखान्याचं कृषी या ठिकाणी चालू करणार आहोत शेतकऱ्यांचा ऊस कुठल्याही परिस्थितीमध्ये वेळो तोडण्याचं काम विघनर कारखान्याच्या माध्यमातून या ठिकाणी केलं जाईल कुठल्याही प्रकारचा बाजारभाव कमी दिला जाणार नाही शेतकरी संघटनेचे सगळे आंबाद शेठ तुम्ही सगळे नेते या ठिकाणी उपस्थित आहात मागच्या वेळेलासुद्धा चांगला बाजारभाव दिला ह्या वेळेलासुद्धा चांगला बाजारभाव आपण या ठिकाणी देणार आहोत वेळेवर ऊस तोडणार आहोत चांगला ऊस आणणार आहोत चांगलं क्रशिंग करणार आहोत चांगली रिकव्हरी मिळणार आहे आणि बऱ्याच कारखान्यावरती वेगवेगळ्या पद्धतीने सोशल मीडियावरती बातम्या त्या ठिकाणी दिल्या जातात आणि त्या आपल्या इकडं व्हायरल केल्या जातात ज्याचा आपल्या कारखान्याशी त्याचा काहीही संबंध नसतो उगच आपल्या शेतकऱ्यांना भडवायचं काम या निमित्ताने केलं जातं पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव या सीझनला पहिल्या हप्त्यामध्ये द्यावा ही मागणी काही ठिकाणचे शेतकरी त्या ठिकाणी करतायत पोस्ट करतात आणि व्हायरल करतात पंचेचाळीस रुपयाचा बा पंचेचाळीसशे रुपयाचा बाजारभाव आणायचा कुठून एकतीसशे रुपयाला साखर विकली जाते आणि बत्तीसशे पंचावन्न रुपयाचा कारखाने बाजारभाव दिला आहे साखर एक रुपयाला आणि विकली जाती बत्तीसशे पंचावन्न रुपयाला आपण बाजारभाव दिला आहे कोजन आहे कोजनची जर परिस्थिती पाहिली खरं तर खासदार साहेब आम्ही आमदार साहेब आम्ही अजितदादांकडे गेलतो ताई आता आमचा काही संजय शेट राजकीय काही उद्देश नव्हता आमचं म्हणणं एकच होतं का शेतकऱ्यांची ए फारपी दरवर्षी वाढवायचं काम करते शासन केंद्र शासन महाराष्ट्र शासन पण साखरेचे बाजारभाव वाढतच नाही सतरा दोन हजार सतरा अठराला एम एस पी एकतीस रुपये गेली ती एकतीसच रुपये कोजनचे आम्हाला साडेसहा रुपये युनिटप्रमाणे पैसे मिळत होते त्यात चारच रुपये मिळत आहेत ॲग्रीमेंटसुद्धा लवकर करत नाही डिशलरीचं डिशलरी करा डिस्लरी करा डिस्लरी करतोय पण डिशलरीचा इथेनॉल तयार केलं तर त्याला शात्वक बाजारभाव त्या ठिकाणी मिळत नाही मग ह्या कारखान्याच्या अडचणी खरं तर आम्हाला त्यांच्यापुढं माग आमचा काय राजकीय काय कुठला दृष्टिकोन नव्हता त्यांच्या आणण्याच्या बाबतीत तर कारखान्यातल्या अडचणी त्यांना माहिती आहेत त्यांना कळतात ते सोडवतात म्हणून खरं तर त्यांना आणायचं होतं आम्ही गेलो होतो दोन वेळेला आमची भेट झाली दुसऱ्यांदा त्यांनी दिवस दिला टायमिंग दिला रात्री आम्ही आलो आणि दुसऱ्या दिवशी काय कुठं माझं राठवं गेलं काही कळालं नाही पण दादांचा परत फोन आला कारण म्हटले जरा गडबड झाली आहे म्हटलं काय गडबड झाली नाही झाली म्हटले म्हटलं मग ठीक आहे दादा मग आम्ही घेतो म्हटलं आम्ही आपण तर होतोच पण आपलेच दादा पण आप। होते असं मग दादा सोडून आपण आपला कार्यक्रम करायचं ठरवलं त्या अडचणी तर त्या ठिकाणी मांडायच्या होत्या कारखान्याच्या बाबतीमध्ये ते दादा चांगल्या पद्धतीने निर्णय घेतात शासन दरबारी कारखान्याच्या अडचणी मांडायचं काम करतात आणि म्हणून खरं तर त्यांना बोलवायचं होतं मागच्या वर्षी नऊ लाख टनाचं गाळप केलं यावर्षी आपल्याला बारा तेरा लाख टनाचं गाळप करायचं आहे शेतकऱ्यांना माझं आव्हान आहे की ऊस आपला सगळा विघ्नर कारखान्याला या ठिकाणी घाला आधुनिकरण केलं आहे विस्तारीकरण केलं आहे पैसे काढलेत कर्ज काढलं आहे दोन तीन वर्षामध्ये ते कर्ज आपल्याला नील करायचं आहे कारण पुढं अजून आपल्याला नवीन नवीन काही ना काय काय ना काय शेतकऱ्यांसाठी करावं लागलं आता हायटेक क्षेत्रामध्ये आपल्याला टनेज वाढवायचं आहे शुगर डेव्हलपमेंटच्या माध्यमातून आम्ही सगळे मंडळी काम करतो आहे एकशे छत्तीस एकशे पस्तीस छत्तीसपर्यंत आपला शेतकरी ऊसाचं टनेज काढायला गेलेलं आहे शंभर टनाच्यावरती हजारो शेतकरी आता आपल्या जुन्नर तालुक्यामध्ये आहे काल परवासुद्धा माळेगाव कारखान्याच्या सर्व संचालक मंडळ या ठिकाणी आलं होतं टोपे साहेबांचं संचालक मंडळ होते टोपे साहेब आले होते अनेक लोक बघायला येत आहेत आपल्या आपण शेतकऱ्यांसाठी आता नव्याने कृषी अमृत म्हणून एक विघ्नर अमृत म्हणून नवीन खत तयार केलं आता आपण पोस्ट कंपोस्ट खत करायचं बंद केलं कारण डिस्लरी आपण इन्सिरेशन बॉयलर टाकल्यामुळं आपलं जो स्पेट वॉश निघतो आहे आपण त्याच्यात तो फायर करतो आणि वापरतो त्याच्यामुळं आपण नव्याने आता कमीत कमी शेतकऱ्याला एक खत देतो त्याचा रिझल्ट पण चांगला येतो बाहेर मार्केटमध्ये गेलं पंधराशे सोळाशे रुपये त्याची किंमत आहे आज पाचशे रुपयाप्रमाणे आपण त्यांना देतो अनेक वेळेला शेठ का चर्चा होती काटा मारला होतो का मधीच काय आता काय आहे काट्याचं ते मुख्यमंत्री साहेब बोलले का बाबा का कारखाने काटा मारतात आता ते बोलताना बोलले असतील कळलं तरी बाबा टोमन बोलले असतील की बाबा आम्हाला इकडे पार शेतकऱ्यांनी चढ सोडलं मी प्रत्येक वेळेला सांगत असतो का आपल्या शेतकऱ्यांनी ऊसाची गाडी कुठल्या पण काट्यावर न्यायची आम्हाला न सांगता परमिशन आहे गांजडे साहेबांनी विषय काढला होता मागच्या तुम्हाला सांगितलं का कधी पण न्यायची तिकडं वजन करायची आणि आपल्या काट्या वजन करायला आणायची परमिशन आहे तुमची शंका तुम्ही चेक करू शकता आमचं काहीही म्हणणं नाही बाजारभावाच्या बाबतीत तुम्ही काळजी करू नका रिकवरीच्या कारखाना चालायच्या बाबतीत विचार करू नका बिबट्याचा प्रश्न आहेरणीवर हे साहेब खासदार साहेब लेबर आलं आणि बसलंच बैल फाडला अनेक जणांचे कमेंट येत आहेत का कारखान्याने कंपाऊंड करून द्या कारखान्याने हे करून द्या अरे पण आपलेच पैसे आपल्यासाठीच वापरायचे आप हा कुठला नाही आहे कारखान्याने जर तुमच्याच उसातले तुमच्याच खिशातले पैसे आपल्या कामासाठी वापरायचे हे सगळ्या गोष्टी का शासनाने केल्या पाहिजे काल पार्वता एक कमेंटवाली ऊसच बंद करा एक वर्ष म्हटले कोणतरी वाणी साहेब बरोबर आहे ना कोणतरी म्हटलं का ऊसच लावायचं बंद करा वर्ष पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे दादा आपल्याकडं पंचवीस हजार एकर ऊसाची नोंद आहे लाख लोकांचे संसार त्याच्यावर आहे तो जर ऊस तुटला नाही त्याला जर पैसे मिळाले नाही आत्ता दिवाळीला आम्ही पैसे दिले ते जर पैसे मिळाले जर नसते तर आता दिवाळी कशी केली असे काय कवाय ना कोणाला पन्नास मिळाले कोणाला लाख ला मिळाले कोणाला दोन लाख मिळाले पण मिळाले आता हे संजय शेठ अंबादास शेठ हे तानाजी सेठ हे सगळे मानता येत का एका टप्प्यात द्या एका टप्प्यात देणं शक्यच नाही अंबा ज्या वेळेला साखरेचं पोतं पडल त्या बँक पैसे देतील आता बँक पैसे किती देतील त्या साखरेचे बाजारभाव एकतीसशे रुपये एम एस पी आहे त्याच्यावरती कुठंतरी बावीसशे तेवीसशे चोवीसशे रुपये देतील त्या चोवीसशे रुपये वाहतूकदारांना द्यायचे तोडणीवारांना द्यायचे कामगारांना द्यायचे आणि शेतकऱ्यांना पण द्यायचे मग तो पहिला हप्ता दिला जातो बाकीच्या कारखाने जास्त दिला आपण कमी दिला तर परत त्याच्यात तफावत देणार ना शेवट केला के ना का नाही शेवट पाडी फिरवली का नाही आम्ही कशी कवायला पण भेडावले नव्हती पार्लरच खडत कवायला पण बिडवली आणि या वेळेला पण तशीच भेडाव ना काळजी करू नका पहिला हप्ता जरी काही निघाला आता तुम्हाला सांगतो कामगारांचा सा एकही रुपये आम्ही ठेवला सगळे बसलेले इथं सगळे उभे कारखाना कालच आम्ही ट्रायलला घेतला होता दादा बर का म्हणजे असं काही नाही आम्ही ट्रायल बिल करून घेतला गाड्या बघा रोडवर आहे सगळं सज्ज आहे दूरवरती चालू आहे काही नाही फक्त आता इथून आपण उठलो रे उठलो तर बास ते लगेच जमणार आहेत सगळे कामाला तर हां त्यांचे सगळं सगळे दिलेले आहेत त्यांचे सगळे पैसे दिलेले आहेत कोणाचे काय पैसे ठेवलेले नाही कामगारांना पैसे दिले त्याच्यानंतर त्यांचं आता फरक असं रोवर टाईम पगार निवृत्त गॅ गे, ग्रॅज्युटी बिज्युटी सगळं दिलेलं आहे आता त्यांची दहा टक्के वाढ पण आलेली वेतन वेतन वाढ आलेली आहे तर ती पण आम्ही महिना दोन महिन्यामध्ये फार कसं त्यांची हळूहळू द्यायला चालू करणार आहे त्यांचे सगळे प्रश्न नाही शेतकऱ्यांचे ठेवणार नाही ऊस वेळेत वाढणार ऊससुद्धा तुम्हाला माहिती आहे सगळ्यांनी आता सगळ्या सभासदांनी नवीन के वाय सी करणं गरजेचं आहे एक जानेवारीपासून तर पुढच्या आत्ता जे तुमचं कार्ड चालू आहे ते डिसेंबरला बंद होणार आहे आणि डिसेंबरनंतर एक जानेवारी सगळ्यांनी नवीन के वाय सी करून घेणं गरजेचं आहे आपण अपडेट झालेलो आहे आपलं सगळं रेकॉर्ड कॉम्प्युटरवर आहे काट्याव गाडी आलेली लगेच कळती का स्लीप मास्तरनी स्लीप फाडलेली कळती कोणाचा नंबर आला आहे हा स्लीप मास्तरला कोणाला कळत नाही पंधरा दिवसाचा प्रोग्राम पंधरा दिवसाचाच दिला जातो सत्यशील सरकारचा उस्कदी तोडायचा आहे माहीत नाही त्याच्यामुळं सगळं कॉम्प्युटराईज आहे चुकीचं काम होणार नाही नंबरवार ऊस तोडला जाईल वेळेत तोडला जाईल आणि चिटिंग होणार नाही म्हणजे या सगळ्या गोष्टी आम्ही पाळतो अधिक वेळ घेत नाही खरं तर भरपूर गोष्टी या ठिकाणी बघणार आहे संभ्रम जर असेल तर तुम्ही डायरेक्ट विचारा बाकी महाराष्ट्रातल्या कार कारखान्यांच्या वेगवेगळ्या काय काय कमेंट येतात पोस्ट येतात त्याच्यावरती जाऊ नका त्याचा आपल्याशी काहीही संबंध नाही आपली सिस्टीम वेगळी आहे त्यांची सिस्टीम वेगळी आहे रिकवरीचा बेस वेगळा आहे आता सोमेश्वरनी का सोमेश्वरनी का माळेगावनी किती चौतीसशे का पस्तीसशे पस रुपये दिला बरोबर बर ना हा सभासदांला वेगळा बाजारभाव बिगर सभासदांला वेगळा बाजारभाव आणि गेटकेनला वेगळा बाजार अशी जर गोळा केली तर चौतीसशे रुपये होती सभासदांची चौतीसशे रुपये आणि बाकीचा जर बिगर सभासद किंवा सगळ्यांना जर दिला तर माझ्या वेळी एकतीसशे साडे एकतीसशे रुपयेच बाजारभाव बसतो खाजगी कारखाने तीन हजाराच्या आतच बाजारभाव देतात फक्त दोन तीनच महाराष्ट्रातले कारखाने आहेत आपण किंवा बाकीचे असतील का ते बाजारभाव जास्तीचा देतात तर माझं म्हणायचा उद्देश काय आहे का सगळ्यात जास्त बाजारभाव आपण देतो आणि इथून पुढच्या काळात सुद्धा आपण तो देणार आहे मग बिगर सभासद असेल गेटकेनवाले असतील किंवा सभासद असेल किंवा सगळ्यांना सामान बाजारभाव या ठिकाणी दिला जातो खरं तर मी जास्तीचा वेळ घेणार नाही सगळे मान्यवर येतं दोन आपल्याला मार्गदर्शन करणार आहेत माझ्याकडे बोलण्यासारखं कार बोलायला मी दोन तास बोलू शकतो बाकीचं दोन मिनटात उरकतो मी पण संजय शेठ पण दोन तास मी बोलू शकतो खरं तर तुम्ही सगळे मंडळी आले सातत्याने आमचं संचालक मंडळ असेल अशोकदादा असतील ज्येष्ठ संचालक आहेत आमचे तरुण आहेत नवीन नवीन नवी काही ना काहीतरी गोष्टी करण्याचा आमचा प्रयत्न असतो आदुधिकरणाकडं आमची वाटचाल असती आणि त्या माग दृष्टीने सगळे मंडळी सहकार्य करत असतात आमचे सर्व अधिकारी असतील गुलेसाहेब असतील सेक्रेटरी साहेब असतील अधिकारी चीफ इंजिनियर किंवा आमचा सगळा कर्मचारी वर्ग म्हणजे आहे विघ्नर परिवार आहे सातत्याने या ऑफ सिजनमध्ये खरं तर फार अडचणीतून त्यांनी कामकाज केलं मागच्या वेळेला खासदार साहेब तुमची निवडणूक झाली आम्ही कारखाना खोलला आम्हाला पैसेच द्या ना कोण ताई असं कैचित सापडवलं आम्हाला आयला म्हटलं काय करावं आता पण आता काय आता म्हटलं अडचणीत आलोय हा सगळा विषय त्याच्यातून कसे तरी पैसे इकडून तिकडून आम्ही उभे केले कस तरी दिवाळीच्या म्हणजे मला वाईट लक्ष्मी लक्ष्मीपूजनच्या संध्याकाळी सहा वाजता आम्ही कर्मचाऱ्यांच्या खात्यावर त्यांचा बोनस आम्ही पगार जमा केला एवढं आम्हाला कैचित सापडवलं कोणी कोणी सांगितलं आपण चार पाच जण बस आपण चार पाच बसलो सांग हो ना मी सांगतो तुम्हाला काय का नाही हां आणि प्रचार पण केला आता विकणार काय चालू होणार नाही पण आम्ही कसं तरी गोळा करून ते पैसे आणले ऑफ सिजनमध्ये ते काम पूर्ण केलं आणि तो कारखाना खरं तर व्यवस्थित चालू झाला मग ते काय आता तुमचं इलेक्शन झालं काय काय घडामोडी घाडल्या आता काय मी काय सांगायला नको पण ठीक आहे आपली दादा खर तर कसं आहे माहिती का समजा मी इलेक्शनला उभं राहिलो तर खेळमेळीत आम्ही लढलो दुसऱ्या दिवशी मी शरदांना शुभेच्छा दिल्या ताईन आम्ही एकत्र नाश्ता केला बरोबर संजय शेठ म्हणजे असं काही नाही आम्हाला काही आलं काय आलं मी ते कोल्हापूरला होतो कुस्ती खेळायला आणि खेळच आहे ना तो नावले शेठ खेळच आहे म्हणजे मी तालुक्यात आलो बऱ्याच आकड्या कुस्ती खेळलो मी जवळपास बरेचसे म्हणजे ऐंशी टक्के आखड्यामध्ये जिंकलो कुस्ती म्हणजे मारली मी पुढचा पहिला पाण्यात पण चार आखाड्यात मी पडलोच ना खेळ येतो कोणतरी जिंकणार कोणतरी तर मी खेळणार वृत्तीने ते स्वीकारलं आणि मग म्हटलं नंतर मग मला आमचे संचालक ना ना अगो आता काय कसं काय म्हंटल आता लय अवघड आहे आता आपलं एकच उसावर लक्ष एकच पक्ष गुसावर लक्ष म्हटलं आता काय आपल्याला गडबड करायला लो लोक सगळ्यांना बोलू सगळ्यांबरोबर करू तुमच जुळवजुळव करू काहीतरी तुमचं काही का नाही उगच करायची आपल्या तालुक्याची काय ती संस्कृती नाही मामा बरोबर आहे बर ना माऊली म्हणजे जरा थोडं आपलं जवळ आपण बसू करू काय करायचं करता येतं ते तर ठीक आहे असं तुम्ही सगळेजण आलात आजचा आनंदाचा दिवस आहे चांगल्या पद्धतीने आपण क्रशिंग करू सगळ्या संचा सगळ्या सा क शेतकऱ्याला माझी विनंती आहे विघ्नर कारखान्याला ऊस घाला सर्व संचालक मंडळाच्या वतीनं आपल्या सगळ्यांचं या ठिकाणी सहर्ष स्वागत करतो आणि या ठिकाणी थांबतो धन्यवाद